असं म्हणतात की काही ठिकाणी आपण कितीही ठरवलं तरी जाता येत नाही, तिथून बोलवणं यावंच लागतं. असाच अनुभव आम्हाला गिरनार यात्रेला आला. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. गिरनारला जाण्यासाठी आम्ही बांद्रावरून संध्याकाळची वेरावळ एक्सप्रेस पकडली. गिरनारला जाण्याचा प्लॅन आधी अमोलच्या आईचा होता, मग आम्ही सुद्धा जॉईन झालो. जवळपास 15 तासाचा प्रवास करून सकाळी 10:30 वाजता जुनागड स्टेशनला उतरलो. जुनागडपासून गिरनार बेसला जाण्यासाठी रिक्षाने जावं लागतं. इथे राहण्यासाठी बरेच ऑप्शन्स आहेत. तुम्ही बजेटनुसार हॉटेल किंवा भक्तिनिवासात राहू शकता. सर्व आवरून गिरनारवर जाण्यासाठी निघालो. इथे पोहोचण्यासाठी तुम्ही पायरी मार्ग किंवा रोपवे निवडू शकता. पायरी मार्गाने जाणार असाल तर 10,000 पायऱ्या चढून जावं लागतं. आम्ही रोपवेचा पर्याय निवडला. रोपवेचा शेवटचा टप्पा ताशीव कातळाचा आहे, जिथे वर जाताना खूपच थ्रिलिंग वाटतं. फक्त 9च मिनिटात आम्ही वर आलो आणि अंबाजी मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं. तिथून पुढे दत्तगुरूंच्या मंदिराकडे जायला निघालो. इथे वयस्कर माणसांसाठी पालखीची सुद्धा सोय आहे. इतक्या वर आल्यावर आजूबाजूचा नजारा बघणं म्हणजे खरंच खूप मस्त अनुभव आहे. गुरुस्थानी जाताना कालभैरव, गोरक्षनाथ, गणपती यांची मंदिरं लागतात, तर मोक्षाची खिडकी सुद्धा बघायला मिळते. सर्व ठिकाणी दर्शन घेऊन आम्ही पुढे जात होतो. पुढे आल्यावर डोंगराच्या टोकावर आपल्याला दत्तगुरूंचं मंदिर बघायला मिळतं, जिथे जाण्यासाठी योग यावा लागतो, जो आम्हाला आला होता. गुरुशिखरावर जाण्याचा मार्ग थोडा थकवणारा आहे. आधी 850 पायऱ्या उतरून खाली जावं लागतं आणि मग पुन्हा जवळपास 700 पायऱ्या चढून वर. मध्ये ही कमान लागते. तिथून डाव्या बाजूच्या पायऱ्यांनी वर जायचं. एका ठिकाणी बसून गार वाऱ्याचा आनंद घेतला आणि थकवा कुठच्या कुठे निघून गेला. आम्ही पुन्हा चढायला सुरुवात केली. अंबाजी मंदिरापासून तासभर ट्रेक करून आम्ही पवित्र अशा गुरुस्थानी पोहोचलो. आत जाऊन दर्शन घेतलं, एक सेल्फी काढला आणि परत यायला निघालो. घाईतच परत आलो कारण रोपवे बंद होणार होता. वेळेत पोचलो आणि खाली आलो. खाली आल्यावर खरेदी केली, मार्केटमध्ये फिरलो आणि थकवा घालवण्यासाठी मस्त लस्सी प्यायलो. गिरनारचा अनुभव खूपच छान आणि मनाला प्रसन्न करणारा होता. तुम्हाला सुद्धा इथे यायचं असेल तर त्याची संपूर्ण माहिती कॅप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की वाचा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.